सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी नेहमीच अग्रेसर असलेल्या इनरव्हील क्लब ऑफ पनवेलच्यावतीने निधी संकलन करण्यासाठी मॉन्सून प्रदर्शन भरवले आहे. गरीब आणि गरजूंना मदत करण्यासाठी, गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग लसीकरणासाठी तसेच खेडेगावातल्या शाळांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. दरम्यान क्लबच्या वतीने पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी ई वेस्ट आणि प्लास्टिकचे संकलनही केले जाणार असून प्रदर्शनाला येणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी ते जमा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन डिस्ट्रिक्ट चेअरमॅन डॉक्टर शोभना पालेकर यांच्या हस्ते झाले असून प्रदर्शनाला वर्षा प्रशांत ठाकूर यांनी भेट देत इनरव्हील क्लब ऑफ पनवेलच्या या उपक्रमाचे कौतुक केले. हे प्रदर्शन 25 आणि 26 ऑगस्टला सकाळी 10 ते 8 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. यावेळी district chairman doctor Shobhana Palekar, zonal sub coordinator Sanjeevani Malvankar, Vrushali Savalekar, क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर वीणा मनोहर, माजी अध्यक्षा संयोगिता बापट, उपाध्यक्षा वंदना लघाटे, सचिव अंजली कुलकर्णी, खजिनदार मंजिरी नांदेडकर, उर्वी पोद्दार, child and youth director Sulabha Nimbalkar, project head Minal Tipnis, Purnima Haldipurkar, Akshata Khot, Urvi Poddar, Shailaja Khadilkar, Sarita Pote, Asha Mehta, Sushila Oswal, Sharda Vaishnav यांच्यासह इनरव्हीलचे सभासद उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये इनरव्हील क्लब ऑफ पनवेलने एक स्टॉल हा डॉक्टर नंदकुमार मारुती जाधव फाउंडेशन संचलित बौद्धिक अक्षम मुलांना स्पॉन्सर केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर वीणा मनोहर, इनरव्हील क्लब ऑफ पनवेलची प्रेसिडेंट. इनरव्हील क्लब हे सगळ्या जवळजवळ देशभरात 103 देशांमध्ये सगळीकडे पसरलेले आहे आणि इनरव्हील क्लबचं मूळ काम हे सामाजिक संस्थे सामाजिक काम आहे. ते गोर गरिबांसाठी, महिलांसाठी, बालकांसाठी, जे गरजू लोक आहेत, अनाथ आश्रम असू दे, विविध वृद्धाश्रम असू दे, त्यानंतर खेडेपाड्यांमध्ये असणारी शाळा असू दे, तिथे सगळीकडे आम्ही काम करतो. आणि जवळजवळ आमचं 47 वर्ष जुनं क्लब आहे आणि डिस्ट्रिक्ट चेअरमन डॉक्टर शोभना पालेकर ह्या वर्षी डिस्ट्रिक्ट 313च्या आमच्या डॉक्टर शोभना पालेकरच आहेत. आणि आजचा जो फंड रेझिंग 2 दिवसाचा कार्यक्रम आहे तो आम्ही 2 दिवसासाठी ठेवलेला आहे. ह्याच्यातून जे निर्माण होणारं किंवा जे मिळणारं आम्हाला फंड आहे ते आम्ही गरीब लोकांमध्ये वेगवेगळे उपक्रम करण्यासाठी वापरणार आहोत. आणि मी इथल्या पनवेलच्या आजूबाजूच्या सर्व लोकांना विनंती करते की तुम्ही या आणि आमच्या ह्या 2 दिवसाच्या 25-26च्या 2 दिवसाच्या फंड रेझिंगच्या मॉन्सून एक्झिबिशनला नक्की व्हिजिट करा आणि त्यातून काहीतरी खरेदी करा. आणि सर्वांना ही विनंती करते की जे काय आम्ही ह्यातून फंड निर्माण करू ते आम्ही सामाजिक सेवेला नक्की उपयोग करू. शिवाय आम्ही त्याच दरम्यान 2 उपक्रम राबवतो. एक म्हणजे प्लास्टिक वेस्ट कलेक्शन आणि ई वेस्ट कलेक्शन. हे दोन्ही पण नॉन बायोडिग्रेडेबल आयटम्स आहेत. तर इथे येणारे जाणारे जे कोणी असतील लोक, ते जाता येता इथे आमच्या इथे प्लास्टिक जमा करायचं आहे किंवा ई वेस्ट जे प्लास्टिक आहे ते त्याचं पूर्ण रिड्यूस, रियूज आणि रिसायकल होणार आहे. आणि जे ई वेस्ट आहे त्यातलं जे खराब आहे ते आम्ही कंपन्यांना देणार आहोत आणि जे मोबाईल्स परत वापरू शकू त्याची रिपेअर करून ते आम्ही गरीब मुलांमध्ये वाटणार आहोत.
मी doctor Shobhana Palekar, Inner Wheel district 313ची district chairman. ही जी एक सामाजिक संस्था आहे, आंतरराष्ट्रीय सर्व फक्त महिलांची संस्था आहे. आमचा जो जिल्हा आहे, पूर्ण भारतामध्ये 27 जिल्हे आहेत, त्यातला हा आमचा जिल्हा 313 नंबरचा जिल्हा आहे. हा पूर्ण मराठवाडा, रायगड, पुणे, सातारा, नांदेड, सोलापूर, नगर, औरंगाबाद सगळं तिथपर्यंत आहे हा आमचा जिल्हा आणि या पूर्ण जिल्ह्याची मी चेअरमन आहे. माझा जो क्लब आहे इनरव्हील क्लब ऑफ पनवेल, ह्याची मी मेंबर आहे. आणि ही आमची सामाजिक संस्था, जसं आमच्या क्लबच्या प्रेसिडेंट डॉक्टर मीनानी सांगितले, पास्ट प्रेसिडेंट मीनल बोलल्या की ही पूर्ण जी आहे समाजासाठी काम करतो आम्ही आणि ह्याच्यामध्ये विविध उपक्रम घेत असतो, ह्याच्यासाठी निधी लागतो. त्यामुळे वेगळ्या वेगळ्या क्लबला हे निधी आपापल्या परीने तयार करायला लागतात. मेंबरचं कॉन्ट्रीब्युशन असतं पैशांचं, किंवा आम्ही कधी फंड रेझिंग काही प्रोग्राम लावतो आणि हे पैसे मिळाले तरच आपण समाजामध्ये पुढे जाऊ शकतो काही उपक्रम करायला. तर आजचा हा जो कार्यक्रम आहे, हा जो उपक्रम ठेवला आहे फंड रेझिंगचा, हे एक्झिबिशन ठेवलं आहे आमच्या क्लबच्या प्रेसिडेंट डॉक्टर मीनानी, तिला मी शुभेच्छा देते चेअरमन म्हणून आणि तिला सांगते की छान छान उपक्रम, ह्यातनं जे काय निधी येईल त्यातला गरिबांसाठी, महिलांसाठी, गरजू जे काय आहेत, स्पेशल मुलं असतात, ओल्ड एज होम असतं, ऑर्फनेज, बालग्राम वगैरे आहेत, अशा सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या पैशाची मदत होऊ दे अशी तुला शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. Thank you.
Inner Wheel club me Past president Meenal Tipnis, Inner Wheel Club of पनवेलची मी 1999पासूनची मेंबर आहे. आणि आता प्रत्येक प्रेसिडेंट हा प्रत्येक इनरव्हील क्लब ऑफ पनवेलचा हा फंड रेझिंग प्रोग्राम आहे. तर हा फंड रेझिंग प्रोग्राम कशासाठी असतो? तर ह्या बायकांनाच बायकांचे काही त्यांचे व्यवसाय असतात, त्याच्यामध्ये त्यांना जरा उत्साह यावा, प्रगती यावी किंवा त्यांचं प्रॉडक्ट्स जे असेल ते सगळ्या लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. त्यासाठी ह्या बायकांच्यासाठी आम्ही हा प्लॅटफॉर्म तयार करतो. आणि त्याच्यातल्या त्यात हे फंड रेझिंग क्लबसाठी पण होऊन जातं की त्यामुळे आम्ही बाकीच्यांना पण कुठल्याही मुलांना, अनाथ मुलांना किंवा वृद्धाश्रमाला आम्ही त्या पैशातनं मदत करू शकतो. याच्या मागचा हा हेतू आहे.
आमच्या इनरव्हील क्लब ऑफ पनवेलतर्फे आज इथे फंड रेझिंगसाठी एक एक्झिबिशन अरेंज केलेलं आहे. तर या एक्झिबिशनला मी शुभेच्छा देते आणि यामध्ये आपण ई वेस्ट आणि प्लास्टिकचं कलेक्शनसुद्धा करणार आहोत, जेणेकरून आपल्या पर्यावरणाला आपण त्याच्या सुरक्षिततेसाठी आपण हातभार लावण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या चांगल्या उद्देशाने हे सर्व प्रोजेक्ट केले जात आहेत. तर याची सर्वांना माहिती व्हावी म्हणून हा सर्व उपक्रम आहे. या सर्व प्रोजेक्टला मी शुभेच्छा देते.